बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वानंतर प्रेक्षकांना बिग बॉस मराठीची खूपच वाट पाहावी लागली. पण अखेर ही प्रतीक्षा संपली आणि बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची घोषणा झाली, पण एका मोठ्या बदलासोबत. हा बदल म्हणजे बिग बॉस मराठीचे निवेदन आता महेश मांजरेकर करणार नसून रितेश देशमुख करणार आहे. कार्यक्रमाचा होस्ट बदलल्यामुळे आता सर्वत्र जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर आता अभिनेत्री आणि बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाची स्पर्धक अपूर्वा नेमळेकरने हा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करत "Finally a best host for the best house in Maharashtra" असं कॅप्शन दिलंय. तर तुमचं काय मत आहे रितेश देशमुखच्या होस्टिंगबद्दल, हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKatta ला.